हाय फ्रेंड्स, आज आम्ही Khopoli मधल्या Gagangiri महाराजांच्या मठात आलो आहोत. अ, खूप छान दृश्य आहे, अ, निसर्गरम्य वातावरण आहे इथे. इथे bhatktinivas आहे आणि हे जे समोर आहे ते Gagangiri महाराजांचं मठ आहे. आतमध्ये अ, हा बाहेरचा सगळा व्ह्यू आहे. खूप सुंदर आणि शांत वातावरण आहे इथे. सगळीकडे ग्रीनरी आहे. पा-, पावसाळा सुरू आहे त्यामुळे सगळीकडे हिरवळ तुम्हाला दिसेल. सो हा गार्डन आहे भक्तनिवासाच्या समोरचा. हा बघा, सुंदर गार्डन आहे इथे. तर आता आम्ही इथे थांबलोत.
पप्पाला हाय कर, पप्पाला हाय कर, टाटा कर पप्पाला. बच्चू, पप्पा कुठे गेला? <laughs> आले या, आले या, आले या, या मम्माकडे या. ओ चला, झालं ना? हा, हाय कर, टाटा कर, टाटा कर.
जर तुम्ही इथे बघत असाल, ही रांग आहे, ती रांग जेवणासाठी आहे. अ, बारा साडेबारा वाजता जेवण चालू होतं, ते अडीच वाजेपर्यंत असतं. तर आधी आम्ही दर्शन घेऊन, अ, दर्शन घेणार आहोत. इथे, अ, गुहा दर्शन आहे, खूप आतमध्ये आहे, थोडं चढायला वगैरे आहे आतमध्ये. अ, त्यामुळे आ-, आम्ही सगळे फॅमिली आलो आहोत. माझी मम्मीसुद्धा आहे आणि माझ्या भावाची मुलगी कायरासुद्धा आली आहे, पण त्यांना आम्ही मठामध्ये बसवलं आहे. अ, आणि आम्हीच तिघेजण गुहादर गुहादर्शन करायला चाललो आहे. उर्वी छान मस्त चालत चालली आहे. अ, पुढे थोडा खडतर प्रवास आहे, सो त्यामुळे आत्ता, अ, रोडवरून तिला चालत नेतोय थोडा वेळ. तिलासुद्धा खूप छान वाटतंय, एन्जॉय करते तीसुद्धा. आणि इथे उर्वीचे पप्पा उर्वीला घेऊन चालले फिरायला.
हे उर्वी, हाय कर, हाय.
हाय कर.
चलो.
आमचं गारवा आहे ना.
हम्म, मस्त आहे वातावरण.
हे आहे ना थंडीमध्ये, म्हणजे पावसाळ्यामध्ये चांगलं आहे.
हम्म, आणि थंडीमध्ये रिलॅक्स आहे सगळं.
गरमीमध्ये, या उन्हामध्ये कोण येणार आहे इकडे?
<laughs> इथं मस्त.
हा, अ, bhatktinivas आहे बाजूलाच
चालण्यामध्ये जरा शांत गारवा लागतो.
आणि हा गेट आहे, त्याच्या आतमध्ये आपल्याला जायचंय. चला जाऊयात आपण आतमध्ये. इथून अजून, अ, पंधरा मिनिटाचा प्रवास आहे. पूर्ण, अ, जंगली भाग आहे आणि सूचना सुद्धा लिहिलेल्या आहेत.
हो.
दस
आधा घंटा तो लगेगा.
तर हा मेन गेट आहे, इथून आपला प्रवास चालू होतोय. तर तिथे आजोबा त्या मुलांना सांगत होते, त्यांनी विचारलं किती टाईम लागतं इथून, तर त्यांनी सांगितलं दहा मिनिटाचंच आहे, तुम्ही यंग मॅन आहात, सो जाऊ शकता. सो चला, इथे वेळसुद्धा दिलेली आहे गुहा दर्शनाची. सकाळी आठ वाजल्यापासूनच चालू होतं आहे. तर इथून हे बघा, रस्ता थोडा खराब झाला आहे, पावसाळा चालू आहे, पावसामुळे असं झालेलं आहे. पण आम्ही निघालो दुपारचेच, दुपारी एक एक वाजताच निघालो आम्ही. खूप ऊन आहे, त्यामुळे चटकेसुद्धा मिळतात. सो मध्ये मी शूट केलं नाही, त्यामुळे आम्ही डायरेक्ट गुहाच्या जवळ आल्यावर इथे शूट केले. आणि उर्वी बघा माझी कशी चालली आहे.
ही दमलेली किशो आणि हा आमचा एनर्जी मॅन, हा आमचा एनर्जी मॅन आहे बघा.
फायनली आम्ही पोचलो आहे. आता आतमध्येच जायचं आहे, थोड्याच स्टेप्स आहेत. आणि तुम्हाला वरती दिसेल गुहाच्या बाजूलाच वॉटरफॉल आहे, खूप छान आहे, छोटाच आहे. तर आता ह्या स्टेप्स चढलो आणि हे बघा इथे लिहिलेलं आहे शांतता राखा, लहान मुलांना अजिबात आवाज करू द्यायचा नाही आहे. आणि इथून एंट्री आहे. आतमध्ये मी जास्त शूट केलेलं नाही, खूप शांतता ठेवायला सांगितले आणि मोबाईलसुद्धा बंद करू करायला सांगितले. हे बघा, तसे महाराजांची इथे मूर्तीसुद्धा आहे, फोटोसुद्धा. आणि आम्ही आतमध्ये जाऊन आलो आहे आणि इथे लिहिले कष्ट केले तर शिखरापर्यंत पोहोचता येते. खूप वयस्कर माणसंसुद्धा आले होते. थोडं चढायला आहे, थोडा थकवा येतो आणि ऊन वगैरे असेल तर थोडं दमायला होतं, बट ठीक आहे. त्यांनी मध्ये मध्ये पाण्याची सुद्धा व्यवस्था ठेवलेली आहे. चटका लागू नये त्यामुळे साईडने एक असं सतरंजी टाईप कपडासुद्धा अंतरला, सो त्यामुळे एवढा काही प्रवास वाटत नाही. आणि तिथे पोहोचल्यावर मटकेसुद्धा ठेवलेत पाणी पिण्यासाठी. तर आता आम्ही इथून निघालो आहोत. हे बघा, आणि इथे मध्ये आलो होतो, एक एक देऊळ आहे, पण तिथे सुद्धा शूट करता आलं नाही किंवा मोबाईल सगळीकडे बंद ठेवले, वापरायचं नाही असं सांगितलं, त्यामुळे सगळं काही शूट करता आलेलं नाही. पण याचा अनुभव तुम्ही इथे जर आलात ना तर खूप छान आनंद घेता येईल त्या वातावरणाचा. आणि निघालो आता आम्ही, पोहोचत आलो आणि उर्वी झोपली आहे, खूप थकली होती ती, सकाळपासून झोपले नव्हते. आणि इथे आयुर्वेदिक Gagangiri मा मसाज सेंटर आहे, त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा इथे दिलेला आहे आणि वेळसुद्धा कळवलेली आहे. तुम्हाला जर जायचं असेल तर इथे भेट देऊ शकता.
तर आता आम्ही निघालो आहोत आणि इथून आम्ही आता जेवणाच्या रांगेत थांबू आणि तिथून त्यानंतर थोडी विश्रांती घेऊन घरी जाऊ.
फायनली आपण पोहोचलो मठामध्ये पुन्हा.
घरी जायला अजून वेळ आहे.
कसं वाटलं?
खूप छान, प्रसन्न, सुंदर, मनमोहक, बस शांतता, निसर्गरम्य
हां, प्रसन्न. वरती गेल्यावर कसं वाटलं? फीडबॅक? शांतता.
तर इथला आनंद खरं तर तुम्हाला इथे येऊनच समजेल किती छान प्रसन्न असं वाटतं.
शांत.
आत्ता आम्ही थकलेलो आहोत, त्यामुळे त्यांचा फेसिंग थोडा तसा होता थकल्यागत. त्यात उर्वीला घेऊन एवढा चढण चढलो होतो. सो ही लाईन आहे जेवणाची रांग आणि ह्या Gagangiri महाराजांच्या मध्येच एक नदी आहे. खूप छान वातावरण वाटतं. इथे माझी मम्मी आहे आणि कायरासुद्धा आहे आमच्यासोबत. पाच जण आम्ही आलो होतो सकाळीच Khopoli ला Gagangiri महाराजांच्या मठात. खूप छान आहे, सगळीकडे पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे. बघा नदी, खूप छान वाटतं, वातावरण प्रसन्न वाटतं. दोन्ही बाजूने मठाच्या मध्येच मध्यभागी अशी ही नदी आहे बघा.
इकडे बघा, इकडे आई बघा इकडे. काय रा.
हाय कर, हाय. ठीक आहे, ती झोपेत आहे.
काय खूप कंटाळली आहे. तिचं खाऊन झालं आहे. तिला आम्ही उर्वीला आणि तिला मी घरू घरातून टिफिन घेऊन आले होते खिचडी भात. उर्वीला सुद्धा झोप आली आहे, दोन वाजत आले आहेत. सो त्यामुळे दोघी कंटाळल्या आहेत. तर आम्ही इथल्या व्ह्यूचा आनंद घेतोय.
बाबू हाय. बच्चू इकडे ये.
तुम्हाला आमची व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा.
हाय कर, हाय कर.
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स करा. इकडे उर्वी आणि कायरासोबत एक छोटा दादा आहे तिथला तिथलाच आहे, पण कायरा काही त्या उर्वीला भेटू देत नाही त्याला. सो सगळे आम्ही एन्जॉय केलं. Khopoli वरून एक किलोमीटरच आहे. रिक्षाने, शेअर ऑटोने आला तर तुम्ही पंधरा रुपये पर पर्सन आहे. सो तुम्ही इथे येऊ शकता. खूप आनंद देणारा वातावरण, शांतता आहे. तर इकडे ह्या दोघी खेळत आहेत. जेवण वगैरे झालेली आहेत आमची. सो आता आम्ही इथं थोडी विश्रांती करणार आहोत, कारण इथून जायला ट्रेन लवकर नाही आहे. चार वाजताची ट्रेन आहे, चार साडेचार वाजताची ट्रेन आहे, direct C S T. So त्यामुळे आम्हाला इथे थांबावं लागतं आहे, नाहीतर आम्ही लवकर निघालो असतो. तर तोपर्यंत इथे विश्रांती वगैरे करणार आहोत. आणि हे हा Gagangiri महाराजांचा मठ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. bhatktinivas आहे, कोणीही आलं तरी इथे विश्रांती करण्यासाठी थांबू शकतं. पाचशे रुपये चार्जेस आहेत त्याचे, जास्तही नाही. तुम्ही येथे येऊन विचारू शकता. सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूयात. आत्तासाठी बाय.
नाच नाच. कायरा ये नाचायला इथे.
नाच.
कायरा काय रो पप्पा.
उर्वी.